आज पहाटे अचानक केंद्रीय मंत्री अमित शाह मुंबईमध्ये दाखल झाले. अमित शाह यांचा आजचा मुक्काम हा सह्याद्री अतिथीगृहावर असणार आहे. विधानसभेची रणनीती या दोन दिवसांमध्ये ठरणार असल्याचंही बोललं जातं. चांगलं काम करून सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला फटका बसला. आता तसाच फटका विधानसभा निवडणुकीत बसू नये म्हणून महायुतीने रणनीती बदलल्याची चर्चा आहे. आज पहाटे अचानक केंद्रीय मंत्री अमित शाह मुंबईमध्ये दाखल झाले. त्यानंतर महायुतीच्या हालचालींना वेग आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. अमित शाह यांचा ताफा मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह येथे दाखल झालाय. भाजपच्या प्रमुख नेत्यांसोबत शहांची बैठक आयोजित करण्यात आली. विशेष म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील सह्याद्री अतिथीगृह येथे दाखल झाल्याची माहिती मिळते. अमित शाह यांचा आजचा मुक्काम हा सह्याद्री अतिथीगृहावर असणार आहे. अमित शाह यांना भेटण्यासाठी भाजपचे अनेक दिग्गज नेते सह्याद्री अतिथीगृहावर दाखल होत आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule, मंत्री गिरीश महाजन, मंत्री रवींद्र चव्हाण असे अनेक दिग्गज नेते अमित शाह यांच्या भेटीला आले आहेत. अमित शाह दोन दिवस मुंबईमध्ये थांबणार असल्याने पडद्यामागे मोठ्या घडामोडी घडतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभेची रणनीती या दोन दिवसांमध्ये ठरणार असल्याचंही बोललं जातं. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये आज लोकसभा निवडणुकीत महायुतीचा झालेला पराभव या विषयावर विश्लेषण होण्याची शक्यता आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाबाबतही या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुती काय नवीन गणित आखणार ते पाहणं देखील फार महत्त्वाचं ठरेल. महायुतीच्या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक लोकोपयोगी योजनांची घोषणा करण्यात आली आहे. या योजनांवरही चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये कोणकोणते मुद्दे असावेत, विधानसभेसाठी जागा वाटप कसं असावं याबाबत या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.